देवळी तालुक्यातील काजळसरा जवळील असलेल्या रत्नापूर शिवारात मायनर कॅनलमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. मागील तीन वर्षापासून वारंवार नुकसान होत असल्यामुळे शेतकरी संजय बिजवार हे खचून गेले आहे. बाभुळगाव मायनर कॅनल पाटसहित भगदाड पडल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वारंवार पाटबंधारे विभागात तक्रार करून सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे, असे शेतकऱ्यांनी सतरा डिसेंबर शुक्रवार रोजी बोलून दाखविले आहे. पाटबंधारे विभागाने याकडे लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
या कॅन मायनरमुळे नुकसान खूप झालं. तीन वर्ष झाले माझं नुकसान भरपाई यांनी देण्यात यावं, कारण अं, माझं शेतीच्यामुळे शेतीवरच माझं काम आहे, त्याच्यामुळे माझं भरपूर नुकसान होऊन राहिलं. कारण माझं च- यावर्षी चेना आहे, गेल्या वर्षी पराठी होती, त्याच्या मागच्या वर्षी चेना होता. तीन वर्ष झाले मी कंप्लेंटा देत आलो, यांनी माझी काही दखल घेतली नाही. पण अं, मिलिंद राणे साहेब यांना पण सांगितलं मी, हो करू संजूभाऊ करू, असं करत करत लेटून गेले, तीन वर्ष झाले. आणि गाडेसाहेब पण माझ्या याची काही दखल घेत नाही. आम्ही कुठे गेलो का फोन केला का हो करू हो करू, आम्ही असं करू तसं करू, येऊन पाहू, पण येऊन पाहायला तयार नाही. त्याच्यामुळे माझं भरपूर नुकसान झालं. यांनी भरपाई देण्यात यावं. अशा शेतकऱ्यानं करावं का, इथे काय एंड्रिंग प्यावं का, काय करावं, असं माझी हे येऊन राहिली. कारण दरवर्षी माझं भरपूर नुकसान होऊन राहिलं, त्याच्यामुळे आम्ही करावं का? आमची शेतकऱ्याचं काम याच्या भो शेतीवरच आहे पूर्ण, त्याच्यामुळे आम्ही करावं का?
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.